कविता कवींची दीर्घ नसावी, सर्वांनाच वेळ मिळणार आहे. या दृष्टिकोनातून आपण सर्व कव कवयित्रींनी आणि कवींनी विचार करावा आणि आपली कविता दीर्घ घेऊ नये एवढी सर्वांच्या वतीने तुम्हाला विनंती करतो आहे. घ्या ताई.
नमस्कार. शिवछत्रपतींना वंदन करून मी एक पोवाडा म्हणते. आवाज थोडा कमी येईल पण समजून घ्या. माझे नमन माय मराठीला, माझे नमन माय मराठीला, जिजाऊंच्या त्या शिवबाला, जिजाऊंच्या त्या शिवबाला, संत ज्ञानेश्वर एकनाथाला, संताच्या पावन भूमीला हो जी जी, संताच्या पावन भूमीला हो जी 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 जी. काय वर्णू राजाची कीर्ती, काय वर्णू राजाची कीर्ती, त्रिखंडात नाही अशी मूर्ती. खन खना वाजते डंका, खन खना वाजते डंका, वाचविण्यास आला हा रंका हो जी जी, आला हा रंका हो जी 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 जी. तर असा हा स्वराज्याची इच्छापूर्ती असणारा पुत्र जिजाऊला हवा होता. म्हणून म्हणून त्या आई भवानीला विनवणी करू लागल्या. दार उघड बाये दार उघड, दार उघड बाये दार, दार उघड बाये दार उघड, दार उघड बाये दार. कशासाठी? आया बहिणीच्या आबरूची नाही चाड, आया बहिणीच्या आबरूची नाही चाड, नरधम झाले अजफार. एव्हा योग पुरुष जन्मला माय बहिणीची झाली हार. म्हणून आई जगदंबे दार उघड, दार उघड बाये दार उघड, दार उघड बाये दार. आणि जिजाऊची ही विनवणी आई तुळजाभवानीने ऐकली. एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी सायंकाळी शिवनेरीवर लगबग सुरू झाली आणि जिजाऊच्या पोटी सुंदर पुत्ररत्न जन्माला आले. सनई चौघडा वाजू लागल्या, दाही दिशांनी नाचल्या. सह्याद्रीच्या कानाकोपऱ्यात आनंदी आनंद झाला आणि बाळाचं नाव ठेवलं शिवाजी. दिस उगवला सोन्याचा, दिस उगवला सोन्याचा, बाळ जन्मला जिजाऊचा, हिंदवी स्वराज्याचा, हिंदवी स्वराज्याचा आणि राजा महाराष्ट्राचा हो जी जी, राजा महाराष्ट्राचा हो जी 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 जी. यानंतर आपण सगळेजण जाणता शिवशाही आली आणि आपण सगळे आनंदाने जगू लागलो. पण पण मला आजच्या पिढीला एवढंच सांगायचं, तरुण पिढीला, की शरीराने शिवभक्त होण्यापेक्षा शिवरायांच्या विचाराने विचाराची प्रेरणा घेऊन तुम्ही शिवभक्त होण्यापेक्षा विचाराने शिवभक्त व्हावे हीच अपेक्षा ठेवते. धन्यवाद.